नमस्कार, Visky's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मकर संक्रांत म्हटली की tilgul आणि गुळाची पोळी हे दोनही पदार्थ प्रत्येकाच्या घरात असतात. आज आपण संक्रांत स्पेशल असे आमच्या आजीचे खास रेसिपी असलेले tilacheladoo करणार आहोत. हे tilacheladoo करण्यासाठी आपल्याला दोनच पदार्थ लागणार आहेत, ते म्हणजे til आणि पिठी साखर. आपण इथे एक वाटी गावरान til घेतलेले आहेत. बाजारामध्ये गावरान til आणि नेहमीचे पॉलिश til असे दोन प्रकार मिळतात. तर गावरान til आपण मुद्दाम घेतले आहेत कारण आपण ह्याचं साल काढून घेणार आहोत. आणि एक वाटी पिठी साखर. त्यानंतर आपण चवीपुरतं घालायला वेलदोडा पावडर 1 चमचा असं घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याची कृती सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे जे गावरान til आहेत ते आपण पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत आणि चाळणीवरती निथळत ठेवणार आहोत. साधारण 25 ते 30 मिनिटं त्यातलं सगळं पाणी निथळलं की हे til आपण कापडावरती पसरून ठेवून उन्हामध्ये वाळवणार आहोत. पूर्वीच्या काळी जाड गोणपाटाच्या कापडावरती म्हणजे पोत्यावरती घासून घासून याचं साल काढलं जात होतं, पण सध्याच्या काळामध्ये आपल्याला गोणपाटावरती हे चोळणं शक्य नसल्यामुळे आपण फूड प्रोसेसरमध्ये हे til बारीक करून घेणार आहोत. बारीक म्हणजे एवढेच करायचे की त्याचं साल सुट्टं व्हायला पाहिजे, ते आपल्याला बारीक म्हणजे त्याचे तुकडे करायचे नाहीयेत. तर असे फूड प्रोसेसरमधनं काढलेले असे एक वाटी til आता आपल्याकडे आहेत. हे til आपण आता कापडावरती पसरून उन्हामध्ये वाळवणार आहोत. साधारण 2 ते 3 दिवसामध्ये हे til पूर्णपणे वाळतात आणि त्याचं साल हे सुट्टं होतं. ते कोरडं झाल्यामुळे til वेगळे आणि साल वेगळं असं होतं. त्यानंतर आपण हे पाखडून घेणार आहोत, म्हणजे त्याचं साल उडून जाईल आणि साल काढलेले असे til आपल्याकडे राहतील. हे til आपल्याला लाडू करण्यासाठी वापरायचे आहे. तर असे एक वाटी til आता आपल्याकडे इथे आहेत. ते आपण साल काढलेले, धुवून घेतलेले आणि पाखडलेले असे स्वच्छ असे til आपल्याकडे आहेत. आता ह्या लाडवाची कृती करताना आपण आधी हे til भाजून घेणार आहोत. आपण एका पॅनमध्ये हे सगळे प्रोसेस केलेले til घेऊया आणि मंद गॅसवरती खरपूस भाजून घेऊया. साधारण 20 ते 25 मिनिटं भाजले की त्याला छान तांबूस रंग येतो. आता रंग बदलताना तुम्हाला यामध्ये दिसतोय. तर आता आपण गॅस बंद करूया. हे एका परातीमध्ये काढून घेऊ आणि एक अर्धा तास त्याला थंड करू. हे til आता चांगले थंड झाले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे til एकदा वाटून घेणार आहोत आणि वाटून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये पिठी साखर मिसळणार आहोत.
आता हे मिक्सरमधून वाटलेले एक वाटी तीळ आपल्याकडे तयार आहेत. हे आता आपण एका परातीत घेऊया. त्यामध्ये आपण तेवढीच म्हणजे एक वाटी पिठी साखर घालूया. या मिश्रणामध्ये आपण एक चमचा वेलदोडा पावडर घालणार आहोत आणि हे सगळं मिश्रण आता एकजीव करून घेऊ. हे आता आपलं लाडवाचं मिश्रण तयार आहे. हे मिश्रण तुम्हाला आता दिसताना कोरडं दिसतंय, पण आपण वळताना ते मिक्सरमध्ये थोडं थोडं काढून घेणार आहोत आणि लगेचच वळणार आहोत. तर आता थोडं थोडं मिश्रण घेऊया आणि एक एक दोन दोन लाडू आपण वळून घेऊया. मिक्सरमधून काढल्यानंतर त्या तिळामध्ये जे नैसर्गिक तेल आहे ते बाहेर सुटायला लागतं आणि त्यामुळे तो बांधला जातो आणि हे लाडू वळले जातात. तर अशा रीतीने आपल्याकडे आता हे tilacheladoo तयार आहेत. हिवाळ्यामध्ये बाहेरच्या वातावरणाचा परिणाम म्हणून शरीरामध्ये आणि त्वचेवर खूपच कोरडेपणा येतो. हा कोरडेपणा घालवण्यासाठी उष्ण आणि स्निग्ध असे हे तीळ अतिशय लाभदायक असतात. संक्रांतीच्या दिवशी tilgul तर करायचाच, पण जेव्हा थंडी सुरू होते तेव्हापासून भाजी आमटीमध्ये थोडे थोडे तीळ किंवा तिळकूट घालून आपल्या आरोग्याचं आपण रक्षण नक्की करू शकतो. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की लिहून कळवा. असे tilacheladoo या संक्रांतीला जरूर करा आणि कसे वाटले तेही कळवा. आमचं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि पाहत रहा visky's Kitchen.